mumbai च्या पश्चिम उपनगरकरांसाठी नवी अडचण निर्माण होणार आहे. पश्चिम railway च्या 175 लोकल फेऱ्या रद्द होणार आहेत. विरार railway स्टेशनवर मोठी गर्दी त्याच्यामुळे झालेली आहे. आधीच प्रचंड ओसंडून वाहणाऱ्या आपल्या सगळ्या लोकल ट्रेन्स आहेत आणि आता त्याच्यातली गर्दी आणखी वाढणार असं म्हणावं लागेल, कारण थोड्या थोडक्या नाही 175 लोकल फेऱ्या रद्द केल्यात पश्चिम railway ने. शुक्रवारपर्यंत लोकल राममंदिर मालाड दरम्यान 30 किलोमीटरच्या संथ गतीनं धावणार आहेत. पश्चिम railway लोकल सेवेवर मोठा परिणाम त्याचा होतोय आणि विरारमध्ये तर त्याची आज दृश्यसुद्धा दिसली, कारण प्रचंड गर्दी झाली आणि निश्चितच सामान्यांमध्ये या सगळ्यामुळे आता असंतोष निर्माण होणार अशी चिन्ह आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी मल्लिकार्जुन यांच्याकडून. सध्या विरार railway स्टेशनवर नेमकी काय परिस्थिती आहे मल्लिकार्जुन? ज्या लोकल फेऱ्या रद्द झाल्या त्याचा काय परिणाम होतोय नेमका?
हो, नक्कीच रिद्धी. विरार ह्या परिसरात railway स्टेशनवरून जे पश्चिम railway महामार्ग आहे त्या दैनंदिन कामावर जाणाऱ्या लोकांना हे याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. आपण पाहू शकता ज्यामध्ये की सकाळचे जे नागरिक आहेत त्या कामावर जाण्यासाठी निघतात, तर या नागरिकांना आता मोठा त्रास सहन करावा लागत आहे, कारण की त्याच्यामध्ये 150 ते 175 लोकल फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये अनेक नागरिकांना याचा आता त्रास तोंडावर सहन करावा लागत आहे, कारण की अनेक नागरिक देखील आता घरी देखील काही नागरिक परतल्याचं दिसून येत आहेत. त्यामध्ये गोरेगाव आणि कांदिवली दरम्यान जे लोकल रद्द करण्यात आले, 6व्या टप्प्याचं काम चालू करण्यात आलं, 143 तास शिल्लक राहिलेले म्हणूनच सोमवारी ते आणि मंगळवारी पहाटेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे, ज्यामध्ये अनेक फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहे.
जी
अजून 4 ऑक्टोबर पर्यंत लोकल फेऱ्या जे अर्धा तास उशिराने चालणार आहेत, म्हणूनच नागरिकांना याचा त्रास सहन मोठ्या प्रमाणात करावा लागणार आहे.
जी जी अगदी. आणि तोपर्यंत आता अशाच पद्धतीनं स्टेशन्सवर गर्दी दिसणार आहे, पण सामान्यांना मात्र त्याचा प्रचंड मनस्ताप होईल. धन्यवाद मल्लिकार्जुन दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.